सुरू. नमस्कार, आज आपण नाशिक जिल्ह्याचं सामान्य ज्ञान पाहणार आहोत. नाशिक जिल्ह्याचं आपण गेल्या व्हिडिओमध्ये संभाजीनगर, राजस्थान याचं पाहिलेलं आहे. आता पाहूया नाशिक जिल्हा. पहा, आता कुंभमेळा, सर्वात प्रसिद्ध असणारा कुंभमेळा जर कुठं भरत असेल तर तो आहे नाशिक. कुठं भरतो? नाशिकला. कुंभमेळा कुठं भरतो तर नाशिकला. त्यानंतर नाशिकला काय प्रसिद्ध आहे? नाशिकला कुठलं तरी एक फळ प्रसिद्ध आहे, तर ते फळ आहे द्राक्षे. तर नाशिकला द्राक्षे प्रसिद्ध आहे. नाशिकला द्राक्षे प्रसिद्ध आहे. त्यानंतर नाशिकला एक अकॅडमी आहे, तर ती अकॅडमी कोणती? तर नाशिकला महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे. कोणती अकॅडमी आहे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी. त्यानंतर नाशिकमध्ये एका नदीचा उगम झालेला आहे, फार महत्वाची नदी आहे. तर नाशिकला उगम झालेली नदी आहे गोदावरी. तर गोदावरी नदीचा उगम कुठं झाला असेल तर तो म्हणजे नाशिकला. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला तर तो आहे नाशिकला. त्यानंतर गोदावरी नदीचं जे उगम स्थान आहे ते नाशिकला आहे, त्र्यंबकेश्वरला. मग त्या नदीचं उगम स्थान आहे त्र्यंबकेश्वर. त्यानंतर नाशिकला एक छपाई कारखाना आहे. कोणता छपाई कारखाना आहे? तर चलनी नोटा आणि पोस्ट कार्ड छापण्याचा कारखाना आहे. कोणता? चलनी नोटा आणि पोस्ट कार्ड, चलनी नोटा आणि पोस्ट कार्डचा छपाईचा कारखाना नाशिकला आहे. तुझे बोटमध्ये येते. त्यानंतर वणीला एक सप्तशृंगी देवी आहे आणि ती देखील नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर सगळ्यात प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, सर्वांचं काय म्हणतात श्रद्धास्थान आहे वणी. मग वणीला कोणती देवी आहे? तर सप्तशृंगीची देवी, सप्तशृंगीची देवी. आणि ही देखील कुठं आहे? तर नाशिकला आहे. मग आता पहा, नाशिक जिल्ह्याचं एक पूर्वीचं नाव होतं. नाशिक हे आत्ताचं नाव आहे, पण पूर्वी नाशिक जिल्ह्याला कोणतं नाव होतं? तर पंचवटी. पंचवटी म्हणून नाशिक प्रसिद्ध होतं. म्हणजे पंचवटी या नावाने नाशिक ओळखलं जायचं, तर ते आता नाशिक म्हणून ओळखलं जात आहे. अशा प्रकारे आपण नाशिक जिल्ह्याचे General Knowledge, सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच एखादा जिल्हा, राज्य घेऊन त्याचे सामान्य ज्ञान पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. सर्वांनी व्हिडिओ पहा. बाकीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर वरती आय बटनामध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत, नक्की पहा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करा. Thank you.